चला, ट्रिप आली आता. कस्टमरला विचारतो आता मीटरप्रमाणे जाऊ जमतंय का. चला, फोन लावतो बरं आता. हा सर, कॅब बुक केली ना?
हो, कॅब बुक केली की.
हा सर, मीटरप्रमाणे चालू आहे, माहिती ना तुम्हाला इथं?
मीटरप्रमाणे कधीपासून?
मीटरप्रमाणे चालू आहे, त्याच्यामुळेच तुम्हाला रिक्वेस्ट केली की मीटरप्रमाणे चालू आहे, चालेल का तुम्हाला बघा सांगा.
तुमच्या गाडीत मीटरच नाही तर मग रोडवरती हात करा की मग तुम्ही.
नाही सर, ते बरोबर आहे, पण तुम्ही पण मग एक काम करा ना, रोडवर उभा राहा ना, हात करा गाडीला. मीटरप्रमाणे नको तर मग चालेल का?
ठेवा, कॅन्सल करतो.
हां, ठीक आहे.
राम राम भावानो, बघितला का हा व्हिडिओ? नेमकं काय झालं तुम्हाला सांगतो. आम्ही होतो सौदागरला उभा बरं का. भरपूर ट्रिप आल्या, भरपूर कॅन्सल झाल्या, कुणी सध्या यायला तयार नाही. एक ट्रिप आली, ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरला फोन लावला आणि विचारलं की सर, तुम्हाला माहिती झालं का की आता सगळेजण ट्रिपा मीटरने मारायलेत आणि मीटरने चालू झाले. कस्टमर काय म्हणले माहिती आहे का? तुमच्या जर गाडीत मीटर असेल तर रोडवरती उभा राहावं, मग ट्रिप कशाला ॲक्सेप्ट केली? आता मला सांगा, जर कस्टमर असं बोलले तर पुढचा काय बोलल? आणि ही भाषा असते का सांगा? जर तुम्हाला परवडत नसेल तर कॅन्सल करा. आम्ही फक्त रिक्वेस्ट केली की बाबा तुम्हाला परवडतंय का, चालू झालं आहे. आम्ही का डायरेक्ट तुम्हाला मीटरनेच द्या का भांडण करायला लागलो का? नाही ना. आता मला सांगा, आता फाईन मारायचे, डॉक्युमेंट चेक करायचे, सगळं RTOला अधिकार आहेत. मग अधिकार मला सांगा, ACचे, नॉन ACचे सगळं ठरलेलं आहे, GR पण निघाला आहे. मग त्या GRच्या प्रमाणे का चालत नाही ते सगळे? हा, चाललं पाहिजे का नाही? तेवढा पण अधिकार नाहीत का RTOला की बाबा रेट ठरवण्याचे? सांगा बरं तुम्ही. जर रेट ठरल्यानंतर, GR निघाल्यानंतर त्या नियमानं का चालायला पाहिजे का नाही, तुम्ही सांगा बरं कमेंट करून नक्की. हां, अवघड आहे काय.